म्हटलं ना वरद मी कामाला जाऊ का, तो म्हणत होता नाही. वरद मी कामाला जाऊ?
वरद मम्माला काम ते बाजू बी नाही. मला म्हणत होती की त्यांना जर आपल्याला यासाठी मीटिंग घेतली असेल की तुम्ही सिलेक्ट झाले नाही हे सांगण्यासाठी, सिलेक्टेड झाले नाही सांगण्यासाठी मीटिंग घेतली असेल तर म्हणलं जे नशिबात आहे ते होणार. तुम्हाला तर
म्हणे मी सांगितलं की म्हणे रात्री ताई एवढी काळजी करत होती की लवकर झोप सुद्धा लागली नाही.
हा ना, एक वाजता मला प्रश्न विचारले बघ कशासाठी मीटिंग असेल.
हा, की होईल का नाही होईल. मी जॉब लागायच्या ऑलरेडी अगोदरपासून म्हणतोय की पेढे रेडी ठेवा किंवा आत्ताच मला खाऊ घाला.
रेडी ठेवा.
नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. हाय, हे बघा लगेच मी मी चालू झालं. याचं काय म्हणणे बघा आता, हे बघा इकडून लांबच मी मी हा काय याचं म्हणणं आहे की मला दाखवा तुम्ही व्हिडिओ चालू झाल्या पहिले पहिले आहे ना. जेवण केलं का तू? काय खाल्लं? पोळी भाजी खाल्ली? भात खायला लागला तू आता? मग कोण खाणार तिकडं? चल लवकर उठ भात खायला. हे जेवत नाही बरोबर. तर बघा तुम्ही याच्या हालतीचं वजन किती झालं पाहिजे तुम्ही सांगा. त्याचं वजन सध्या आता नऊ किलो असेल. हा झालेला आता दोन वर्षाचा होत आलाय, म्हणजे झालाय दोन वर्षाचा, दोन वर्षाचा होऊन गेला वरद. आणि वरदचं वजन नऊ किलो. तुम्ही सांगा किती वजन पाहिजे? गाडी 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 खेळते तू, पीप पीप. हो बर, सगळ्याला एकदा हाय कर. हाय, हा हाय कर, हाय हाय, हो हाय कर तू एकदा सगळ्यांना. हे बघा वरदच्या गाडीत चावी लाव, चावी लाव गाडीला. हा हाय कर, फ्लाईंग किशी दे, फ्लाईंग किशी दे. हा, चल इकडे, मम्मा तुला भात द्यायला लागली, चल. तर इकडं श्रुती आहे वरदसाठी, तिनं आत्ताच हे बघा वरदचं एक थोडंसं राहिलेलं आहे बा वरण पोळी, आणि आता वरण भात खातोय तो. श्रुती स्वयंपाक झालेला आहे ना?
सगळा स्वयंपाक झाला, केव्हाचा झाला, जे बस तिथे जाऊ. हा तिथं मांडी घालून बस.
टमाटर नाही खायचं त्याला, बघा नुसतं निवडून निवडून द्या त्याला, टमाटर नाही, हे नाही, ते नाही.
टमाट्यालाच नाही म्हणून राहिला, बाकी सगळं खातो तो, जिरं खातो, कांदा खातो.
हम्म बसा इथंच, इथंच बसा ना, इथंच बसा ना, इथंच बस, बसा बसा बसा, खाली सांडून ते नीट ठेवा.
ऐ इथं बस, इथं बसायचं आपल्याला जेवायला आता.
तर श्रुती सांगायचं सगळ्यांना, तर विषय असा आहे की तुमच्या सगळ्यांना सांगण्यासाठी एक खुशखबर आहे आमच्याकडं, मस्तपैकी छान अशी.
हम्म.
श्रुती वरला करावं तिथं मस्त राहील तर परत हे करावं.
ये इकडं चाल, ये इकडं. अरे तो तिथं आपल्याला बोलायचं ना आपल्याच.
तर विषय असा आहे की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि श्रुतीच्या मेहनतीने आणि वरदच्या खूप परिश्रमाने श्रुतीला जॉब लागलेला आहे. सगळ्यांना ही सगळ्यात मोठी बातमी द्यायची आहे. वरद आणि वरद म्हणत होता मम्माला जॉब लागला नाही पाहिजे.
हा त्याला मी म्हटलं ना वरद मी कामाला जाऊ का, तो म्हणत होता नाही. वरद मी कामाला जाऊ?
वरद मम्माला काम ते बाजू बी नाहीच म्हणतो, पण तरी बी श्रुतीला जॉब लागलेला आहे. सगळ्यांना एक गोष्ट सांगायची खूप उत्सुकता होती आम्हाला आणि शेवटी श्रुतीला जॉब लागलेला आहे, पण त्यांना लोकेशन अजून दिलेलं नाही आहे. आणि जॉबबद्दल मी जास्त काही सांगू शकत नाही, कारण की त्यांची पॉलिसी अशी आहे की त्यांना हा विषय सोशल मीडियावर पाहिजे नाही, त्यामुळे मी सांगू शकत नाही. फक्त एवढं सांगतोय की श्रुतीचं काम असं आहे की श्रुती लहान मुलांना शिकवणार आहे, बस एवढंच सांगू शकतो. श्रुती एक शिक्षिका झालेली आहे आता थोडक्यात. तर तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा की काय वाटतंय, म्हणजे श्रुतीला जमेल ना जमेल जॉब, आणि वरदला सांभाळणं मला जमेल का नाही हे पण सांगा. आणि तुमच्याच आशीर्वादामुळे झालेले, भरपूर जण म्हणत होते की स्वामी समर्थाच्या कृपेने सगळं छान होईल छान होईल, आणि अगदी तसंच झालेलं आहे. तर खरंच खूप thank you, तुम्ही आमच्यासाठी एवढं केलं, सगळ्या देवां देवापुढं आमच्यासाठी प्रार्थना केली, सगळं केलं, खरंच खूप thank you. आणि आता मस्त आता जेवण करणार श्रुतीला, ते दोन पोळ्या शिल्लक जाणार, दोन चार पोळ्या खाणार श्रुती आज, आहे ना?
नाही नाही एवढं नाही. <laughs>
काय म्हणत होती तू आत्ता?
अहो मी म्हणत होते की म्हणजे त्यांचा कॉल आलेला जेव्हा, म्हणजे बाकीचे जे सगळे आहे आमचे पूर्ण पंचवीस सव्वीस जण होतो आम्ही, त्यांना सगळ्यांना म्हणजे काही जणांना मेसेज आला की यू आर सिलेक्टेड, कॉंग्रॅच्युलेशन असा मेसेज आला डायरेक्टली.
हम्म
पण मला तसा मेसेज नाही आला, मला त्यांचा कॉल आला की उद्या मीटिंग होणार आहे, तुम्हाला परत डेमो द्यायचा आहे. तर मग ठीक आहे, ते त्याच्यासाठी हो बोलली मी. मग परत दुसऱ्या दिवशी मीटिंग झाली, ती पण ब- ब- बराच वेळ चालली. तर झूम ॲपवरती परत आम्ही डेमो डेमो दिला आणि त्याच्यानंतर कुठंतरी जाऊन मग नंतर मला संध्याकाळी तो मेसेज आला की कॉंग्रॅच्युलेशन you R selected. तो जेव्हा त्यांचा कॉल आला की तुम्हाला परत द्यायचं आहे म्हणून, तेव्हा असं वाटलं होतं की होणार नाही म्हणून, पण ते शेवटी झालं, म्हणजे नशीब लागतं.
नशीब म्हणजे आता ते तुला. आणि मित्रांनो हे का आदल्या दिवशी रात्री मला म्हणत होती की त्यांना जर आपल्याला यासाठी मीटिंग घेतली असेल की तुम्ही सिलेक्ट झाले नाही हे सांगण्यासाठी, सिलेक्टेड झाले नाही सांगण्यासाठी मीटिंग घेतली असेल तर म्हणलं जे नशिबात आहे ते होणार. तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो, जे नशिबात असतं ते होतच असतं. काय रे सोनू? सोनू बी आला आता जेवण करायला.
ते मात्र खरं आहे, कारण की मला पण यांनी सांगितलंय की म्हणे रात्री ताई एवढी काळजी करत होती की लवकर झोप सुद्धा लागली नाही.
हा ना, एक वाजता मला प्रश्न विचारले बाबा कशासाठी मीटिंग असं.
हा, की होईल का नाही, होईल का नाही. आणि मी पण तिला तीन ते चार वेळा बोललो होतो आल्यापासून, फिकीर करत होती तर, की काही काळजी करू नको, व्हायचं असेल ते होणारच आहे.
हा
आणि शेवटी नशिबाच्या पुढं कुणीच जाऊ शकत नाही, जे व्हायचं ते तर.
हम्म
त्यामुळे म्हटलं जाऊ दे, जे पैसे झाले ते आपले होतील कुठनं तरी रिकवर, पण असं टेन्शन घेऊन तर होणार नाही ना, कारण टेन्शन घेतलेल्या कुठंच गोष्टी पूर्ण होत नाही. तर असं करता करता हळूहळू फायनली रिझल्ट लागला आणि त्यामध्ये सिलेक्शन झालं.
म्हणजे याच्यात सोनूची, माझी आणि वरदची सुद्धा मेहनत आहे. हा तुझी, तू तर परेशानच करत होता रे, आमच्या तिघांची मेहनत रंग आली.
परत
सगळ्यात मोठा टास्क तुझाच होता.
हो तेवढं आहे.
हा तुम्ही तर पाहिलंच मित्रांनो किती परेशान केलं वरदनी, किती परेशान केलं, किती हे केलं. तर शेवटी आता सिलेक्शन झालेलंच आता.
बर.
काय करतो तू, काय करतो तू, काय करतो तू?
हे बघा, हे बघा, उठायच नाही मला द्यायला सांडून वरदनी सगळं.
बस
असे तर काम आहे वरदचे.
हलू नको आता, पायाला लागेल.
तर श्रुतीला शेवटी जॉब लागला तुमच्या आशीर्वादाने.
नीट मांडी घाल, नीट मांडी घाल.
कसं वाटतंय आता? एकदम छान वाटतंय आता. आता लवकरच आमचे पण दिवस बदलणार, लवकरच चांगले दिवस सुरू होणार, सगळ्या गोष्टी आता मार्गी लागणार आणि आयुष्यात जे पाहिजे ते सगळं भेटणार आता.
सगळं मग होणार.
आणि असं क आता आता असं कुठंतरी वाटतंय पुण्याला येऊन की फायदा झाला आणि खरंच चांगलं झालं. आता असं वाटायला लागलं की आता सगळ्या गोष्टी शक्य आहे, काही पण होऊ शकतं आता. काय श्रुती, तुला काय वाटतंय, पुण्याला येणं आपला निर्णय चुकीचा होता का बरोबर होता?
बरोबर होता, कारण की आता घरी बसून तर राहणार नव्हते ना मी लाईफ टाईम, काहीतरी करायचंच होतं. तर हे चांगलं भेटलं, म्हणजे शाळेवर शिकवायचं काम आहे तर ते चांगलंच आहे. त्या जेणेकरून म्हणजे वरदला पण मला तिथं थोड्या वेळासाठी का होईना घेऊन जाता येईल. परत त्याच्या कानावर पण चार शब्द चांगले पडतील, कारण की ते शाळेचं हे आहे ना, शाळा आहे ती, तर लहान मुलांचंच आहे सगळं.
हम्म. आणि राहिला वरदचा विषय, तर ते अजून आम्ही विचार नाही केला वरदचं कसं, मी कामाला जाणार, श्रुती जॉबला जाणार, कसं काय, ते अजून पुढचा विषय राहिला, ते पण तुम्हाला सगळे विषय सांगणार आहे. आणि राहिला मम्मी पप्पाचा विषय, तर ते इकडे येणं शक्यच नाही, ती गोष्ट सध्या तरी नाही आहे. फ्युचर पण सांगता येत नाही, पण सध्या ते इकडे येणार नाही, कारण की मला चार बहिणी तुम्हाला माहिती आहे, तीन देवळगावला असतात, एक नाशिकला असते, तर ते त्यांच्याकडे जात असतात नेहमी, तर त्यांचं येणं शक्यच नाही आहे. तर बघू आता पुढं काय होतं काय नाही, पण आता तरी खुशी आहे, तर आम्ही हे क्षण विसरणार नाही आणि पूर्ण जगून घेणार आहे. काय म्हणते श्रुती,
<laughs> तेवढं आहे. बघू आता काय होतं पुढं, तर त्यांचं काय अजून मेसेज वगैरे येतं ते कळलंच आता पुढं.
पुढं काय विषय काय नाही ते पण सांगन. आणि पप्पाला मम्मीला कॉल केलता का, <clears throat> त्यांना सांगितलं
सांगितलं ना, ते सगळे म्हटले छान झालं. ताईला केला होता, मम्मीला केला होता. मी सगळ्यांना लई बोर केलं होतं हाच विषय सांगू सांगू, कसं होईल कसं होईल. तर मग <laughs> कारण की पैसे किती खर्च झाले त्याच्यामध्ये.
कसं होईल? होईल मग आता, कारण की कसं आहे माहिती काय, आमची सध्या एवढी इन्कम नाही, जेवढा आमचा खर्च झाला तेवढी महिन्याची कमाई आहे, तेवढा खर्च आमचा दोन दिवसात झाला होता, त्यामुळं फर्स्ट टाइम मुंबईला गेलो त्याच्यामुळे जास्त खर्च झाला, अंदाज आला नव्हता पाहिजे किती लागली ती, आणि महिन्याभराची कमाई आमची दोन दिवसात गेली, त्यामुळं अजूनच टेन्शन आलं होतं की कसे पैसे रिकवर होणार, आता कसं होणार, जर आता सिलेक्शन झालं नाही तर काय होणार पुढं.
फर्स्ट टाइम मुंबईला गेलेलो.
परत घरचे अलग बोलले असते की एवढा खर्च कशाला करायचा, पहिले तुम्ही तुमच्याकडून होत नव्हतं कशाला केलं काय केलं. पण जाऊ दे, आता सगळं झालं चांगलं झालं आणि श्री स्वामी समर्थाच्या कृपेने चांगलं झालं, तुमच्या आशीर्वादाने तर खरंच चांगलं झालं. भरपूर जण म्हणत होते की लागला पाहिजे लागला पाहिजे जॉब, आणि मी यूट्यूबला एक पोस्ट पण केली होती, श्रुतीचा फोटो टाकला होता, तर ती पोस्ट नंतर केली, आधी केली, नंतर मला श्रुतीला मेसेज आलेला आहे की बाबा तुमची जॉईनिंग झाली म्हणून. तर तुम्ही त्यात पण म्हटले भरपूर जण की श्रुतीला लागेल जॉब लागेल, तर असं काही विषय झालेला आहे. तर सगळ्यांचे खरंच धन्यवाद जे जे म्हटले होते की श्रुतीला जॉब लागेल. <clears throat> आणि आता चला आता जेवतो आम्ही. वरद तू जेव जेव करत होता ना,
मोबाईल पाहत तो.
चला जेवायचं मग सोनू भाऊ आता
जेवायचं मला तर नाही, आधी तुम्हाला एक टार्गेट असणार आहे, आता पेढे खायचे मला,
पेढे हे इला
कारण मी मी जॉब लागायच्या ऑलरेडी अगोदरपासून म्हणतोय की पेढे रेडी ठेवा किंवा आत्ताच मला खाऊ घाला.
रेडी ठेवा.
पेढे, पेढ्याचा काय विषय?
बर.
आपण पेढे मित्रांनो मी मस्त उद्या सोनूसाठी स्पेशल पेढे घेऊन येणार आहे. काका हलवेतून जाईल, काका हलवे काका हलवेमधून पेढे घेऊन सोनूसाठी स्पेशल. किती खायचे तुला? पावशेर खायचे का अर्धा किलो खायचे?
मला एक पण भेटला तर त्याचा आनंद खूप मोठा असणार आहे, कारण ते असं नाही की मी एक बोललोय, पण खरंच खूप आनंद झालेला आहे की जॉब खरंच आतून पण अशी मनातून इच्छा होती की हे पूर्ण झालंच पाहिजे.
तर सगळ्यांना
कारण की तुम्हाला सांगतोय, इथं पुण्यामध्ये राहून जर एक सोळा ते सतरा हजार रुपये दोन दिवसात खर्च झालेला आहे आणि तेवढा खर्च जर पूर्ण करायचं म्हणलं ना तर एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी लागतोय.
झालंच पाहिजे.
जर खर्च वगैरे म्हणलं तर पेट्रोल आलंय गाडी इथं जॉबमध्ये गेल्यावर, घर खर्च आला आणि हे सगळं जर म्हटलं सोळा हजार रुपये जर जे झालेला खर्च आहे तो काढायचं म्हटलं ना तर जवळपास अंगावर काटा येण्यासारखं हे झालेलं होतं सगळं. त्यामुळे कुठंतरी वाटत होतं की हे झालं म्हणजे आपला खर्च तरी कुठंतरी मार्गी लागेल.
ते गेले पैसे त्याचं काही वाटलं नाही. मग नंतर जेव्हा त्यांचा कॉल आला तेव्हा
तसं नाही, मला तर असं वाटत होतं एवढे पैसे खर्च झाले आणि जर तिकडून म्हणजे रिजेक्ट झालं तर बस म्हटलं हे पैसे बी गेले म्हटलं महिनाभर मग परत आपल्याला काटकसर काटकसर,
एक महिना मागं पडला असतो आपण, एक महिना मागं पडला असतो, अजून काय झालं असतं?
आणि त्यातली त्यात माहिती आहे का, ताईची एवढी गडबड ना लगेच नाही, मी म्हणजे एक दोन तीन वर्ष अगोदर ते इथं होते तर त्यांनी जॉब केलेला म्हणे, मी त्या त्यांना कॉल करते आणि जे जिथं जॉब होता ना पहिले तिथली तयारी करते म्हणे, आता एवढे पैसे गेले ते रिकवर करायचे,
नाही तर काय आपण सेटल व्हायला पाहतो.
हा, कॉल सेंटरचं काम केलेलं श्रुती ना, तर ती म्हणत होती की मी ते करते असं तसं.
म्हणजे एवढी फिकीर होती ना. तेच तर मी म्हटलं एवढे काही टेन्शन नको घेऊ, आपले पैसेच गेले, पैसे भेटून जाते, रिकवर होते ना आपले, थोडा वेळ लागेल सुधारायला पण होईल सगळं काही ठीक.
हा,
आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने, देवाच्या आशीर्वादाने एकदम भारी असा आनंद झालेला आहे की हे जॉब वगैरे सिलेक्शन सगळं काही झालंय,
तर श्रुती तू सगळ्यांना thank you नाही म्हणायचं तुला का फक्त स्वतःचीच खुशी व्यक्त करायची?
नाही नाही, सगळ्यांना thank you म्हणायचंय, त्यांनी सपोर्ट केलाय, सगळ्यांनी मला बेस्ट ऑफ लक म्हटलंय, ते सगळे मेसेज वाचले मी आणि तुमचं बेस्ट ऑफ लक होतं म्हणूनच म्हणजे माझी तेवढी तिथं डेअरिंग झाली.
हा,
कारण की तिथं ए टू झेड म्हणजे माझ्यापेक्षा एवढे भारी भारी लेवलचे लोक आलेले होते, वयस्कर पण होते, बरेच जण होते, तर हा अनुभव ज्यांचा आहे का ते पण होते, तर मी त्यांच्या पुढं काहीच नव्हती असं मला तरी वाटतं, कारण की खूप मोठे मोठे लोक होते.
अनुभवी व्यक्ती पण होते तिथे जास्तीत जास्त. हा, तू इथंच पास झाली ती. समोरच्याला कधी बी आपल्यापेक्षा मोठं समजायचं म्हणजे आपण आहे ना आपल्या पद्धतीने अजून जास्त तयारी करतो. समोरच्याला आपण कमी समजलं ना तर तिथंच आपण हरून जातो. काय म्हणता, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.
असं नाही पण
असं काही विषय बरोबर बोललो का नाही हे कमेंटमध्ये तुम्ही सांगा, कारण की आपण समोरच्याला मो कधीच हे नाही समजायला पाहिजे की समोरचा कमी आहे. आपण जेवढं समोरच्याला मोठं समजू ना तेवढी आपली तयारी पक्की होती. काय म्हणतो सोनू?
तेवढं आहे, पण त्यांनी नाही का मला एवढं आता ते इंग्लिशचा वगैरे प्रॉब्लेम होता ना, पण तिथल्या लोकांनी पण मला तेवढा सपोर्ट केला बरं का,
एवढं मात्र खरं आहे. आणि
हम्म.
हम्म.
की म्हणजे सांगितलं मला जसं समजून जे जे काही कळलं नाही.
तेवढं आहे. तिथं गेल्यावर आम्हाला पण वाटलं होतं थोडं, कारण की खूप असे व्ही आय पी लेवलचे असं वाटत होतं की सगळेजण आणि नाही ते तर होतं रे, पण त्यात जाताना पण माहिती आहे का लिफ्ट मध्ये पण सगळे इंग्लिश टू इंग्लिश बोलू लागले.
अरे हॉटेलच फाईव्ह स्टार होती ना ती तिथं.
म- दिमाग असा हँग झाला होता.
असं वाटलं अमेरिकेला अमेरिकेला बाहेर देशातच चालू होतं.
हा, म्हणजे असं वाटत होतं आपण आपल्या महाराष्ट्रात आहे की नाही असा विषय झालेला होता. कारण की लिफ्टमध्ये आम्ही एक वरद होता, त्यामुळं एक दिवसामध्ये तीन ते चार वेळा तर आम्ही खाली वरती व्हायचो लिफ्टमध्ये.
हा
तर त्यात पण सगळे इंग्लिशमध्येच बोलायचे आणि त्यामुळे वाटत होतं आपण महाराष्ट्रामध्ये तरी सध्या तरी नाही.
फर्स्ट टाइम फाईव्ह स्टार हॉटेलला गेलेलो असं,
हा
हो, तेवढं आहे.
पहिल्यांदा फाईव्ह स्टार हॉटेलला.
हम्म.
यांचा
पहिल्यांदा आणि
आणि आम-
आम्ही इथं होतो का तेव्हा यांचा काय विचार झाला, जर ती हॉटेल चांगली असेल म्हणजे आपण तिथंच रूम करू. तर त्या हॉटेलचं <laughs> एका दिवसाचं रेंट पंधरा हजार रुपये.
हा ना, एका एका दिवसाचं रेंट त्या हॉटेलचं पंधरा हजार रुपये. आम्ही विचार केला तर तिथंच जर आपल्याला रूम भेटली तर चांगलं होईल, पण एका दिवसाचं रेंट पंधरा हजार रुपये, तर तुम्ही सांगा आता कसं अफोर्ड होणार होतं.
हा, म्हणजे वरदला घेण्यासाठी.
तर एक किलोमीटर लांब रूम केली, नंतर श्रुतीला अपडाऊन केला आम्ही, तिथून पायी गेलो, पायी आलो रोज. आणि वरद तर माझ्याकडेच होतं, तुम्ही तर पहिले व्हिडिओ बघितलेलेच आहे, आता याच्यावर तुम्हाला अजून काय सांगायचं आहे. तर असा काय विषय झालेला आहे. तर आता बाकी जसे अजून जसं जॉबचा अपडेट येईल, लोकेशन येईल किंवा कळेल कोणती शाळा कोणती नाही, काय विषय काय नाही, काही असो, तर मी तुम्हाला ते सांगेल. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका, कारण की आता प- इथून पुढे श्रुती जॉब करायला लागल्यानंतर मी जास्तीत जास्त लक्ष माझं यूट्यूबमध्ये घालणार आहे <clears throat> आणि वरदला तर मलाच बघावं लागणार आहे जास्तीत जास्त, कारण की श्रुतीचा जॉब राहणार चालू, त्यामुळं.
हा. हा.
तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सगळ्यांना परत एकदा खूप खूप thank you. तर चला भेटू असं पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.